The Daily Update News.
नेर तालुक्यामध्ये विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन. प्रतिनिधी निलेश वंजारी. नेर तालुक्यातील मौजे सातेफळ, शिरसगाव, मोजर, पिंपरी कालगा, बाणगाव, मुकिंदपूर येथे महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे तालुका कृषी अधिकारी कार्यालय नेर व कृषी विज्ञान केंद्र सांगली रेल्वे यांच्या संयुक्त विद्यमाने विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत दिनांक 10 व 11 जून 2025 रोजी शेतकऱ्यांची कार्यशाळा घेण्यात आली. सदर कार्यशाळेत शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञान व सुधारित बियाण्यांचा वापर याचा प्रचार व प्रसार करण्यात आला. शेतकऱ्यांना सोयाबीन बियाणे उगवण क्षमता तपासणी व बियाण्यांची बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. सदर कार्यक्रमात कुमारी प्रतीक्षा नवले, तालुका कृषी अधिकारी यांनी कृषी विभागाच्या शेतकऱ्यांकरिता उपलब्ध असलेल्या विविध योजनांबाबत मार्गदर्शन केले. तसेच शेतकऱ्यांना सध्या चालू असलेल्या मोफत बियाणे व 100% अनुदानावर फळबाग लागवड योजनेचा लाभ घेण्यास आवाहन केले. या कार्यक्रमास डॉक्टर श्री नारायण बोरकर, वरिष्ठ शास्त्रज्ञ, कापूस संशोधन केंद्र नागपूर यांनी कापूस पीक पद्धती व कापूस पिकाबाबत विविध समस्या यावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर श्री विपुल वाघ, डॉक्टर श्री अक्षय, श्री मयूर इंगोले, श्री राहुल इंगोले, श्री वासुदेव चांदूरकर इत्यादी तज्ज्ञ लोकांनी शेतकऱ्यांच्या विविध समस्या निराकरण केले. तालुका कृषी अधिकारी कार्यालय नेर येथील श्री प्रशांत जोल्ले, श्री सूरज इंगोले, श्री धीरज धनस्कर, श्री सुभाष कांबळे, श्री निकेश पचगाडे, श्री अमन सवाई, श्री दीपक इंगोले, समीर भिराणे, लक्ष्मी चव्हाण, पूजा चव्हाण, शीला सिदने, ज्योतिका पत्रे, नेहा वानखडे यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमास सदर गावातील सरपंच व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्या कैलास सावंत, उपविभागीय कृषी अधिकारी, दारव्हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.